आपण पाहताय J B T V news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
कुंभमेळ्यासाठी होणाऱ्या अठराशे वृक्षांच्या कत्तलीस स्थगिती द्या, मनसेच्या वतीनं Dhule जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन. नाशिकमध्ये होणाऱ्या आगामी कुंभमेळ्याच्या नियोजनासाठी प्रशासनाकडून तपोवन परिसरातील तब्बल अठराशे झाडं तोडण्याचा निर्णय घेण्यात आला असून याला आता महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडून कडाडून विरोध दर्शवला आहे. या प्रस्तावित वृक्षतोडीला तत्काळ स्थगिती मिळावी या प्रमुख मागणीसाठी Dhule मनसेचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट दुष्यंत राजे देशमुख आणि शेतकरी सेना जिल्हाध्यक्ष संतोष मिस्त्री यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं Dhule जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन सादर केलं आहे. तपोवन ही प्रभू श्रीरामांच्या वास्तव्यानं पावन झालेली भूमी असून यापूर्वी कधी कुंभमेळ्यासाठी अशा प्रकारे झाडांची कत्तल झाली नव्हती, असं सांगत मनसेनं प्रशासनाच्या भूमिकेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहेत. पर्यावरणाचा ऱ्हास आणि भाविकांच्या भावना दुखावणारा हा निर्णय प्रशासनानं मागे न घेतल्यास येत्या काळात मनसेच्या वतीनं रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा स्पष्ट इशाराही या निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी जिल्हा सचिव अजितसिंह राजपूत, डॉक्टर घनश्याम बोरसे यांच्यासह पक्षाचे अनेक पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी परीक्षित परदेशी, Dhule.
Nashik येथे कुंभमेळ्याचं आयोजन करण्यात येतं, परंतु कुंभमेळावा हा झाला पाहिजे हे संपूर्ण हिंदू बांधवांची इच्छा आहे. तरी देखील नाशिकमध्ये जे तपोवनामध्ये जे अठराशे झाडांचं जे कत्तल केलं जात आहे त्या कत्तलेच्या निषेधार्थ आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी कार्यालय त्यांना निवेदन दिलेलं आहे का ती कत्तल थांबवण्यात यावी, अन्यथा महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडण्यात येईल. आणि महाराष्ट्र सरकारने असा कायदा केलेला आहे का एक वृक्ष तोडला म्हणजे तुमच्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल होतो. मग आता हे अठराशे झाडं तोडायचा जो प्रयत्न करताय, तर मग माझं म्हणणं असं आहे का संपूर्ण मंत्रिमंडळावरती याच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे, अशी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीने मी मागणी करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या J B T V news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.